आणि आता बातमी पुण्यातून. पुण्यात Ambegaon बुद्रुकमध्ये भिंतीच्या वादातून राडा झालाय. दोन्ही सोसायटीतील नागरिक आमने सामने आल्याचं पाहावयास मिळालेलं आहे. पुण्यातून आता बातमी पाहतोय. पुण्यात Ambegaon बुद्रुकमध्ये भिंतीच्या वादातून राडा झालेला आहे. क्षुल्लक वादातून हा राडा झालाय. तर दोन्ही सोसायटीतील नागरिक आमने सामने आल्याचं पाहायला मिळालंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, नेमकं काय घडलंय?
खरं तर पुण्यातील Ambegaon Budruk मधील दत्तनगर नरे रस्त्यावरचं जे दळवीनगर परिसर आहे तिथली प्रिस्टीन पॅसिफिक सोसायटी आहे आणि या सोसायटीच्या वरच्या बाजूला वेताळ परिसर आहे आणि त्या ठिकाणी असणाऱ्या एका सोसायटीच्या मध्ये जे आहे ते एका सीमाभिंतीवरून वाद निर्माण झालेला होता आणि या सीमाभिंतीचा वाद दोन गटांमध्ये पाहायला मिळाला आणि त्यातून काहीशा प्रमाणामध्ये जे आहे ती दगडफेक देखील झाल्याची माहिती सध्या भारती विद्यापीठ पोलिसांकडून मिळते.
जी जी
भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये काल रात्रीच्या सुमारास या सोसायटीतील जवळपास दोनशे नागरिक जे आहेत ते गेलेले होते आणि त्यांच्याकडून आजूबाजूच्या लोकांनी दगडफेक केल्याचा आरोप जो आहे तो त्यांच्याकडून केला जातोय. सध्या पोलीस या लोकांचा तपास करतायत.
जी
नेमके सीमालगतच्या भिंतीवरूनच हा वाद झालाय की अन्य काही कारण याच्यामध्ये आहे याचा तपास जो आहे तो Pune पोलीस करतायत आणि सध्या Pune पोलीस ही सगळी प्रक्रिया सध्या पार पाडताना पाहायला मिळत आहेत.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. Ambegaon Budrukमध्ये भिंतीच्या वादातून राडा झाल्याचं पाहावयास मिळालेलं आहे.